नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की काल मी तुम्हाला दाखवलं होतं हे खराब चिवट एकदम चिकट झालेले जर्मनचे डब्बे कसे साफ करायचे ते. पण जर तुमचे डब्बे एकदम असे जुनाट झालेले असतील, खूप जुने असतील, जे की आपण पिठाला वगैरे वापरतो त्याला चमक नसेल, आज मी तुम्हाला दाखवते एकदम जुनाट चमक गेलेले डब्बे, त्याला चमक कशी आणायची एकदम नव्यासारखी. त्याच्यासाठी एक पेस्ट बनवूया. त्याच्यासाठी मी या ठिकाणी एक शॅम्पूची पुडी घेतलेली आहे. जो कोणता शॅम्पू तुमच्याकडे असेल किंवा जो तुम्ही वापरत असाल तो साधारण आपल्याला या ठिकाणी एक चमचा एवढा घ्यायचा आहे. आणि दु दुसरं आपलं साहित्य आहे, बघू शकता या ठिकाणी पितांबरी घेतलेली आहे. पितांबरीसुद्धा समप्रमाणात म्हणजे एकच चमचा आपल्याला एवढी घ्यायची आहे. तर याच्यामध्ये साधारण तुमचे दोन डब्बे आरामात साफ होऊन निघतील. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त करायचे तर हे मिश्रण तुम्ही जास्त बनवू शकता. बघू शकता डब्बा हा किती काळपट झालेला आहे, एकदम जुना असा डब्बा दिसतोय. तर आज आपण त्याला मस्त असं नवीन बनवून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे जो की रिझल्ट काय येणार आहे ना तो तुम्हाला समजत जाईल आणि संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की व्यवस्थित आपण काय केले, काय काय इन्ग्रेडियंट घेतलेत आणि कसे वापरलेत ते. तर सुरुवातीला आपल्याला डब्बा हा पाण्याने ओला करून घ्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडं वेळ असेल तर तुम्ही काय करायचं, ही जी पेस्ट आपण बनवली आहे ना तर ती पेस्ट डब्याला अशा पद्धतीने आतून बाहेरून झाकणाला डब्याला पूर्ण लावून ठेवायची पाच ते दहा मिनटं. त्यानंतर तुम्ही हा डब्बा साफ करायला घ्या. पण जर तुमच्याकडे टाईमच नसेल, लगेचच्या लगेच तुम्हाला करायचे तरीसुद्धा काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही आपली जी भांडे घासायचा घासणी आहे ना तर त्या घासणीवरती ही पेस्ट थोडी थोडी घ्यायची आणि डब्बा हा आतून बाहेरून छान असा घासून काढायचा. खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी आपल्याला नॉर्मल डब्बा घासायला जितका वेळ लागतो, जे की आपण साबणाने घासतो खूप वेळ लागतो, पण ही पेस्ट तुम्ही वापरली ना एकदम नव्यासारखी चमक येते. बघू शकता इथं फरक तुम्ही लगेचच. आणि फेस हा किती काळा झालेला आहे बघा, एकदम काळा फेस हा निघून गेलेला आहे. त्यावरूनच तुम्हाला कळेल की किती हे काळं पाणी निघून गेलेलं आहे डब्याचं. आणि संपूर्ण काळसरपणा बघा एकाच वापरामध्ये निघून गेला आहे आणि आपला डब्बा पण एकदम नवीन असा चमकत आहे. तर बघू शकता तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.